नमस्कार, मॅक्स महाराष्ट्राचे सर्व वाचक, श्रोते आणि परिवार, मी रामकृष्ण गायकवाड आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज पिंपरी चिंचवडमध्ये गुंतवणूकदारांसाठी सर्वात मोठा महामेळावा Nivesh Mahakumbh नावाने RGFS म्हणजे Ram Gaikwad Finserv प्रायव्हेट लिमिटेड आणि आदित्य बिर्ला म्युच्युअल फंड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 फेब्रुवारी रविवारी सकाळी 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत निगडी प्राधिकरण येथील गदी माडगुळकर नाट्यगृह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर Nivesh Mahakumbh ही संकल्पना सुचण्यामागे कारण म्हणजे गेल्या 20 वर्षाच्या गुंतवणूक क्षेत्रातील माझ्या अनुभवानुसार आपण पाहतो की लोकांकडे पैसा आहे, खूप पैसा असतो, पण योग्य योग्य दिशा नसते. लोकांकडे स्वप्न असतात पण योग्य नियोजन नसतं आणि कधीकधी गुंतवणूक करताना मानसिक स्थैर्याचीही कमतरता असते. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या स्वतःचेही आणि कुटुंबाच्याही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर RGFS आणि आदित्य बिर्ला यांच्या संयुक्त विद्यमाने जो ज्ञान समृद्ध आणि गुंतवणूक आणि अध्यात्म यांचा एक सुंदर मिलाप करण्यासाठी हा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये आपल्याला तीन चांगले तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करणार आहेत. त्यातील पहिले म्हणजे अमित मोडक. अमित मोडक सर हे PNG या सोने चांदीच्या व्यापारातील अग्रगण्य कंपनीचे डायरेक्टर आहेत. ते सध्याची सोने चांदीची परिस्थिती आणि भविष्यकालीन दिशा आणि अपॉर्च्युनिटीज यावर आपल्याला मार्गदर्शन करतील. दुसऱ्या हबपसौ रोहिणीताई माने परांजपे या आपल्याला अध्यात्म, पैसा, सुख, समाधान, समृद्धी याविषयी मार्गदर्शन करतील आणि आपण आनंदी कसे आयुष्य जगू शकतो याविषयी ते आपल्याला कीर्तनाद्वारे मार्गदर्शन करणार आहेत. आणि तिसरे हे आर्थिक क्षेत्रातील आदित्य बिर्ला म्युच्युअल फंडचे विभागीय प्रमुख आहेत सिद्धार्थ सर. ते आपल्याला भारतीय अर्थव्यवस्था, सध्याची परिस्थिती आणि भविष्यकालीन दिशा आणि मार्गदर्शन आणि अपॉर्च्युनिटीज याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतील. तर या अशा अनोख्या Nivesh Mahakumbh कार्यक्रमात आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे आणि आर्थिक मार्गदर्शन, फिनान्शियल सिक्युरिटी, आर्थिक स्वातंत्र्यता याविषयी आपण अधिक जाणून घ्यावे. याविषयी मी आणि आदित्य बिर्ला आपणास आणि आपल्या सर्व Max Maharashtra परिवाराच्या सदस्यगणास एक मनपूर्वक आमंत्रण देत आहे. तरी आपण सहभागी होऊन या कार्यक्रमाचा अत्याधिक आनंद घ्यावा ही अपेक्षा. सोबत दिलेला फोन नंबर आणि रजिस्ट्रेशन लिंकद्वारे आपण कार्यक्रमाचे रजिस्ट्रेशन करावे, कारण या कार्यक्रमासाठी ठराविक जागा उपलब्ध असल्यामुळे रजिस्ट्रेशन हे कंपल्सरी आहे. तर धन्यवाद.